नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचा असा आपण एक विषय पाहणार आहोत की gunthevari जे काही आहे ते आता गुंठेवारीचा मार्ग मोकळा झालेला आहे. 1 ते 5 गुंठ्यापर्यंत जी काही जमिनी gunthevari होती ते सर्व खरेदी वगैरे विक्री करता येणार आहे आणि तुकडेबंदी कायद्यामध्ये जे काही बदल झालेला आहे त्या संदर्भातील अपडेट आलेला आहे, ते आपण पाहण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये जाणून प्रयत्न करणार आहोत. यापूर्वी जे काही मार्चमध्ये किंवा ऑक्टोंबरमध्ये जे काही अध्यादेश आलेले होते राजपत्रामध्ये, त्याच्या अंतर्गतच जे काही आलेलं होतं तर त्याच्यामध्ये जे काही 1, 2, 3, 5 गुंठ्यापर्यंत जे काही gunthevari जमीन असेल, गुंठ्याची जमीन खरेदी विक्री करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती फक्त. पण त्याच ह्यांचं आता कायद्यामध्ये हिवाळी अधिवेशन जे काही सुरू होतं त्याच्यामध्ये विधेयक सादर करण्यात आलेलं होतं आणि दोन्ही सभागृहामध्ये ते विधेयक बहुमताने मंजूर झालं आणि तुकडेबंदी कायद्याचं जे काही बदलासाठी एक मार्ग मोकळा झालेला आहे आणि त्याच्या अंतर्गत जे काही दांगट समितीच्या काही शिफारसी होत्या ते विधेयक ॲड करून वगैरे त्याचं विधेयक तयार करण्यात आलेलं आहे. यामुळे सर्व शेतकरी बांधवांना याचा मोठा फायदा होणार आहे. तुकडेबंदी या कायद्यामुळे जे काही शेतकऱ्यांना जमिनीचे तुकडे करण्यासाठी म्हणा किंवा जमिनी एकत्र करण्यासाठी मनाई करण्यात आलेली होती. 2017मध्ये काही बदल करण्यात आले होते, परत 2019मध्ये काही अधिसूचना काढण्यात आलेल्या होता. त्या अंतर्गत आता जे काही कोरडवाहू क्षेत्र वगैरे असतील, प्रमाणभूत क्षेत्र होतं ते 20 गुंठे करण्यात आले होतं आणि बागायतसाठी फक्त 10 गुंठे करण्यात आलं होतं. हे बदल करण्यात आले, परंतु त्याच्यामध्ये जर पाहिलं तर आपण विहीर, घर किंवा इतर अनेक क्षेत्रस्था वगैरे असेल ह्याच्यामध्ये गुंठ्याची जमिनी, gunthevari जमीन खरेदी करण्यासाठी 1-2 गुंठ्याची आपल्याला शेतकऱ्याला गरज पडत असते. त्याच्या अंतर्गत ते खरेदी करत होते किंवा त्यांचे व्यवहार होते, पण त्याची नोंदणी करण्यासाठी खूप अडचणी शेतकऱ्यांना येत होता. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या अडचणीला हेसाठी आपण व्यवहाराची नोंदणी व्हावी म्हणून जे एक परिपत्रक काढण्यात आलेलं होतं, त्या अंतर्गतच 2021मध्ये जे काही विरोधामध्ये कोर्टामध्ये या धाव घेण्यात आलेली होती आणि त्याचनंतर 5 मे 2022मध्ये कोर्टाच्या माध्यमातून हे परिपत्रक रद्द करण्यासाठी निर्देशसुद्धा जारी करण्यात आलेले होते. तसेच पुन्हा एकदा नोंदणी विभागाच्या 6 जून 2022 रोजी या जे काही याचिका असेल त्या याचिकेच्या ह्याच्यानुसार रीट दाखल करण्यात आलेलं होतं. हा प्रकार असाच म्हणजे सुरू चालूच होता, त्याचा अंतिमसुद्धा निकाल लागलेला नाही आहे. या अंतर्गत अनेक असे खरेदी होत होत्या, विक्री होत होत्या, पण याची जे काय नोंदणी आहे किंवा त्यांच्या नावावरती असेल ते होत नव्हतं. पण जे काय आता समिती गठीत करण्यात आली होती, जी काही दांगट समिती होती, त्या अंतर्गतचे जे काही अभ्यास त्यांचा त्या समितीमार्फत अभ्यास करण्यात आला होता आणि तोडगा करण्यासाठी त्याला अत्यंत कसून त्यांनी चौकशी केली आणि शासनाला अहवाल सादर केला होता. आणि 14 मार्च 2024 रोजी राज्य शासनाच्या अंतर्गत राजपत्रित अधिपत्रक निर्गमित करण्यात आले होतं आणि जे काही तुकडेबंदीचे नियमाचे उल्लंघन करून जे काही व्यवहार होत आहेत किंवा गुंठेची खरेदारी विक्री होत आहेत ह्याच्यावर एक 25% नजराणा धरून कचरीचे नियम भरण्यासाठी वगैरे ही व्हावं म्हणून नियमावलीचे करण्यात आलेलं होतं. पण 25% नजराणा हा खूप जास्त असल्याने याकडे कुणी कुणी लक्ष देत नव्हतं किंवा नजराणा भरून कुणीही व्यवहार केले जात नव्हते. खरेदी विक्री तर करत होते पण असं कायदेशीर पद्धतीनं केले जात नव्हते. त्याच्यामुळं जे काही अध्यादेश काढलेला होता त्याचा काही फायदा येत होता नव्हता. या सर्वांचा विचार करून जो काही 25% नजराणा कमी करून फक्त आता 5% नजराणा भरावा म्हणून 15 ऑक्टोबर 2024 रोजी एक नवीन अधिसूचना काढण्यात आली, राजपत्र काढण्यात आलं आणि या कायद्यामध्ये जे काही बदल करून फक्त 5% नजराणा भरून या गुंठेवारीचे जे काही खरेदी विक्रीचे व्यवहार असेल हे करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याचीच हेच कायद्यामध्ये रूपांतरित करण्यासाठी ह्याचीच विधेयक हे सभागृहामध्ये हिवाळी अधिवेशनाच्यामध्ये टाकण्यात आलेलं होतं आणि हे मंजूर झालेलं आहे आणि त्याचा जो काही विधेयक असेल तो आता कायदा तयार झालेला आहे. आणि त्याच्यासाठी फक्त 5% नजराणा भरून तुम्ही तुमची खरेदी तुमच्या रस्त्यासाठी असेल, घरासाठी असेल किंवा त्या जमिनीसाठी असेल, तुमच्या विहिरीसाठी असतील, इतर कोणत्याही कारणासाठी तुम्ही ते हे व्यवहार तुम्ही 5 गुंठे नजराणा भरूनसुद्धा तुम्ही जे काही तुमचा रेडी नेकरचा दर असेल त्याचा जो काही 5% नजराणा दर असेल त्याच्यानुसार 5% नजराणा धरून तुम्ही ते नोंदणी करताना शुल्क ते भरावं लागणार आहे. नजराणा शुल्क म्हणून 5% रक्कम तुम्ही भरून तुमची जे काही गुंठेवारीची असेल ते पद्धतीने तुम्ही तुमच्या जमिनीची खरेदी विक्री करून नियमानुसार तुम्ही हे कायद्यानुसार खरेदी विक्री करून त्याची नोंदणी वगैरे करू शकतो. त्यासाठी तुम्हाला एक अर्ज सादर करावा लागणार आहे. यामध्ये तुम्हाला ते नगर परिषद असेल, नगर परिषद कधी प्रांत असेल तर प्रांत वेगवेगळे करायचे आहे आणि तिथे तुम्हाला अर्ज करायचा आहे तुम्हाला एक आणि त्याच्या संदर्भी तुमची नोंदणी वगैरे करून घ्यायची आहे. अशा पद्धतीचे एक नवीन अपडेट होतं gunthevari काढण्यासाठीचं जे काही gunthevari खरेदी विक्री करण्याचं होतं ते अत्यंत महत्त्वाचं आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतात. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुम्हाला मिळेल जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.